पालघर जिल्ह्यातील जव्हारला मुक्तहस्ताने रंगांची उधळण करीत निसर्गाने आपले सृष्टी सौंदर्य खुलविले आहे. ऐतिहासिक व निसर्गरम्य ठिकाण. पावसाळ्यात मुसळधार पाऊस, नजर पोहोचेपर्यंत दाट हिरवळ, थंडगार हवा, सोसाट्याचा वारा यामुळे अंग ओलेचिंब भिजून शहारे येतात. हे अनुभवताना पर्यटकांना एक वेगळ्या प्रकारचं अकल्पित समाधान मिळत असते. म्हणूनच पावसाळी सहल करण्याचा बेत झाल्यास पर्यटक सर्वप्रथम जव्हारलाच पसंती देत आहेत. धबधबा म्हणजे निसर्गाच्या सौंदर्याचे प्रतीक. जव्हारला धबधब्याची राजधानी म्हणता येईल. मुंबई ते ठाणे शहरांपासून केवळ हाकेच्या अंतरावर असलेल्या निसर्गनिर्मित पर्यटन स्थळ हे या भागाचे विशेष आकर्षण. या भागात पर्यटक आल्यानंतर येथील स्थानिक नाचणीची भाकरी, उडदाचा भुजा, मिरचीचा ठेचा, गावठी कोंबडा आणि या भागातील डोंगरदऱ्यांत निसर्गनिर्मित उगवत असलेल्या रानभाज्या, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची रुचकर अशी चव आणि आयुर्वेदिक औषधी गुणधर्म असणारे सर्व घटक, यामुळे या ठिकाणाची पर्यटकांना भुरळ पडत चालली आहे. मुंबई असो, नाशिक असो, डहाणू, पालघर, बोईसर, अगदी गुजरात या रस्त्यावरून जव्हारकडे मार्गक्रमण करीत असताना उंच उंच टेकड्यावरून छोटे छोटे धबधबे पांढरा शुभ्र रंगात पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे रस्त्याच्या कडेला या भागात उपलब्ध होत असलेले मासे खेकडे घेऊन या भागातील आदिवासी बांधव पर्यटकांना एक वेगळी अनुभूती चाखण्याची संधी देखील देत आहेत. तालुक्यात धबधब्यावर जाण्यासाठी पर्यटकांची विशेष ओढ असते. पावसात भिजल्यानंतर गरम गरम जेवण मिळण्याची व्यवस्था आता धबधब्यापासून काही अंतरावर झाली असल्याने पर्यटकांना आपला आनंद लुटण्यासाठी एक वेगळा वाव या तालुक्यात तयार करण्यात आला आहे. मुंबई आणि मुंबईमधील उन्हाळा सर्वांच्याच जीवाची लाहीलाही करतो. सध्या कडक उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्यात मुलांना शाळेच्या आणि कॉलेजच्या सुट्ट्या लागल्यात. त्यामुळे सर्वजण आपल्या घराजवळ किंवा अन्य ठिकाणी असलेल्या रिसॉर्टला भेट देत आहेत. मात्र तुम्हाला माहिती आहे का, आपल्या मुंबईपासून काही तासांच्या अंतरावर उन्हाळ्यातही एक वॉटरफॉल वाहतो. ठिकाण कुठे आहे? काळमांडवी धबधबा जव्हार येथे आहे. येथे तुम्ही एकट्याने न जाता आपल्या फॅमिलीसोबत किंवा मोठ्या ग्रुपसोबत भेट देऊ शकता. वाहन पार्क केल्यावर पुढे पंधरा मिनिटे चालत गेल्यावर हा धबधबा लागतो. येथील पाणी प्रचंड खोल आहे, यामुळे सुरक्षित जॅकेट घालूनच पाण्यात उतरा. मात्र सोलो ट्रिपसाठी ही जागा चांगली नाही. धबधबा पाण्याचा झरा पाहायचा असेल तर पावसाची वाट पाहावी लागते. मात्र हा धबधबा अगदी उन्हाळ्यातही वाहत आहे. मुंबईपासून एकशे तीस किलोमीटर अंतर पार करून तुम्ही येथे पोहोचू शकता. मुंबईतलं हे हिडन ठिकाण एक्सप्लोअर केलंय. तसेच या ठिकाणी फक्त वॉटरफॉल नाही तर काही ॲडव्हेंचर गेम्स देखील आहेत. त्यामुळे या उन्हाळ्यात तुम्ही देखील येथे भेट देऊ शकता आणि गरमीपासून क्षणभर विश्रांती घेऊ शकता. मग या हिल स्टेशनच्या जागेसाठी तुमच्या पुढच्या प्रवासाच्या ठिकाणाबद्दल तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.